नमस्कार रायटिंग फॉर एव्हर या एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज पंधरा जुलैपर्यंतच का भरावा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची जी शेवटची मुदत आहे ती तीस ऑगस्टपर्यंत देण्यात आलेली आहे परंतु तरी देखील आपण अर्ज कधीपर्यंत भरावा ज्यामुळे पहिल्या टप्प्यातील ज्या याद्या आहेत त्या यादीमध्ये आपलं नाव यायला हवं सुरुवातीला लाडकी बहीण योजनेची जी अर्ज मुदत होती ती पंधरा जुलैपर्यंत देण्यात आलेली होती आणि ज्या महिला पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरणार होत्या त्यांना ऑगस्टमध्ये सरकार पैसे टाकणार होतं प्रत्येक महिलेच्या खात्यावरती दीड हजार रुपये आता तीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी मुदत वाढून देण्यात आलेली आहे परंतु आपण लवकरात लवकर आपला अर्ज जर भरला तर या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो आता जर या योजनेचा आपण विचार केला की ही जी योजना आहे ती निवडणुकीला तोंडासमोर ठेवून सुरू करण्यात आलेली आहे आणि ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी निवडणुका होणार असतील तर सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू शकते सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल तर सरकार लोकांच्या खात्यावर पैसे कधीपर्यंत टाकेल जर तीस ऑगस्टला तुमचा अर्ज सबमिट झाला तर सप्टेंबरमध्ये कोणत्या तरी तारखेला या ठिकाणी आचारसंहिता लागू शकते त्यामुळे आपल्याला अर्ज कधीपर्यंत भरायचा आहे त्यासाठी या योजनेचं जे वेळापत्रक आहे ते एकदा समजून घ्या हे आहे वेळापत्रक या वेळापत्रकानुसार जर आपण अर्ज भरला तर आपला अर्ज पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर होईल आणि त्यानंतर आपल्या खात्यावर पैसे देखील येतील आता ज्या लोकांना कागदपत्रांची जुळवाजुळव करताना वेळ लागत आहे अशा लोकांनी घाई करू नये कारण जरी तुम्ही तीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरला आणि त्यानंतर ज्यावेळेस तुमचा अर्ज पात्र होईल यादीमध्ये नाव येईल त्यावेळेस तुम्हाला एक जुलैपासूनच पैसे दिले जाणार आहेत त्यामुळे या ठिकाणी चिंता करण्याचं कारण नाही परंतु जर तुमच्याकडे सर्व कागदपत्र तयार असतील तर लवकरात लवकर अर्ज भरून द्या अर्ज भरण्यासाठी आता सध्या जी पद्धत आहे ती आहे मोबाईल ॲपद्वारे तुम्ही अर्ज भरू शकता जी अगदी सोपी आहे सर्वसामान्य व्यक्ती कोणीही या ठिकाणी अर्ज भरू शकतो अर्ज भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अर्ज इंग्रजीत करा आधार कार्डवर जशी स्पेलिंग असेल तसं नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे त्यानंतर लग्नापूर्वीचं नाव असेल त्यानंतर तुमची जी कागदपत्रं आहे ती देखील तुम्हाला व्यवस्थित आणि स्पष्ट दिसतील अशा स्वरूपात अपलोड करायची आहेत अर्ज भरताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर कमेंट करून सांगा ज्या लोकांचे अर्ज दुरुस्त करायचे आहेत अर्ज भरताना काही चुका झाल्या असतील तर अशा परिस्थितीमध्ये अर्ज सुधारण्याची जी लिंक आहे ती अजून आलेली नाही अर्ज दुरुस्त करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती अजून या ठिकाणी सुरू करण्यात आलेली नाही जर तुमचा अर्ज चुकला असेल तरी देखील चिंता करू नका त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून दिले जातील त्यामुळे जर अर्ज सबमिट झाला असेल तर होऊ द्या यादीची वाट बघा यादी आल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही हे तुम्हाला पाहता येईल ज्या वेळेस या योजनेच्या याद्या प्रसिद्ध होतील त्यावेळेस त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद